अ, रश्मी,
तुम्ही इकडे यायची काय गरज नाही. हा हे बघा, माझ्या पुरीला मी भेटून देणार नाहीये. तुम्हाला ते रिया पाहिजे होती ना, हे बघा माझी परमिशन घ्यायची गरज नाही. हा इथून जाय जाऊ शकताय तुम्ही, काही गरज नाही. हं? इथून गेलं तरी चालेल, मी आणि माझी पोरगी नाही तर आनंदाने आहे. तुम्ही इकडे यायची काही गरज नाही. शहाणा असेल तर इथं हे मला बोलायला यायचं नाही. हा सांगून ठेवती, जावा लवकर इथून, इथून जावा, मला तुमचं तोंड सुद्धा बघायचं नाहीये.
हे बघ रश्मी, दोन मिनिटं ऐकून तर घे.
सांगितलं ना एकदा, कळत नाही का सांगितलेलं? हा चालते वा इथून, इथून उठा, इथून उठा लवकर, माझ्यापाशी बसायचं नाही. हे बघा मी मी तुम्हाला सांगते ना, मी माझ्या पुरीला घेऊन देणार नाहीये. ही ही माझी पोरगी आहे, माझ्या पुरीला आहे ना तुम्ही दूर नाही करू शकत, समजलं ना? आ उठा इथून, उठा इथून. आई बाबा, आई बाबा. झालं ग रश्मी, काय झालं? आई ह्या माणसाला इथून उठायला सांग. मी सांगितलं ना मला भेटायचं नाही, ह्या लोकांना मला भेटायचं नाही, त्यांनी लय त्रास दिलाय, मला त्रास दिलाय, मी सहन केलं, माझ्या पुरीला त्रास द्यायला लागले ते आता. त्यांना सांग इथून जायला, मला समजायचं काही सांग. हे बघ आई तू सांग लवकर बरं, मला एकटीला राहायचंय, सांग लवकर ह्यांना इथून उठायला.
हे बघ रश्मी, ऐक तू दोन मिनिटं. तू तू माझ्यावर आरोप करत होती ना की मी पुरीला घेऊन गेलोय म्हणून सनी. हा आपल्या बाळाला मी घेऊन गेलो होतो का? ती सका मामा घेऊन गेला होता आणि मला तर माहित पण नाही, माझ्या मणिध्यानी पण नाही आलं की तू कसं काय असं करू. मी हे बघ, तुला तुला आता माहित झालं ना की मी मी आपल्या बाळाला घेऊन नव्हतो गेलो. हा
हो माहिती आहे मला, तुम्ही नव्हतं गेले घेऊन सनी, सक्का मामा गेला होता घेऊन. पण ती कुणाचा मामा आहे? हा तुमच्या आईचा आहे ना सक्का भाऊ आहे ना ती, तुमचा सक्का मामा आहे ना ती गेला होता ना, तुमचेच नातेवाईक आहेत ना ते. हा का मग मला तुम्ही मला सांगा ना मी काय वाईट केलंय हो? हा मी तुमच्यावर आहे ना एवढं मनापासून खरं प्रेम करते, हा तुमच्यासोबत एवढं सुखाने राहण्याचा प्रयत्न करते, किती स्वप्न बघते मी तुमच्यामध्ये. हे गुन्हा केलाय का मी? माझी काय गलती झाली का सांगा ना? हा तुम्ही मला एवढा त्रास देताय. हा फक्त मला सांगा, ठीक आहे तुम्ही मुलीला नव्हतं घेऊन गेलं, मान्य करते मी, हा मी मान्य करते, तो विषय झाला बाजूला. पण मला सांगा, रियाचा फोन होता ना, तुम्ही रियासोबत बोलता का नाही सांगा, तुम्हाला रिया आवडते का नाही सांगा. माझ्याच मैत्रिणीसोबत तुम्ही अक्षरशः तुम्हाला कसं मला बोलू सुद्धा वाटत नाही. हा तुम्हाला कशी लाज नाही हो? त्या बाईला एक लाज नाही म्हणून तुम्हाला लाज नाहीये का? आपल्याला एक मुलगी झाली हे पण विसरलात तुम्ही. हा अहो तुम्हाला आहे ना असली काळे धंदेच करायचे होते तर कशाला एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं? माझं आयुष्य कशाला उद्ध्वस्त करायचं सांगा ना. हा सांगा, तुम्ही उत्तर द्या मला. हे बघ रश्मी, ऐक तू, जावाई बापूच्या ह्यातमध्ये काय सुद्धा चूक नाही रश्मी, ऐक. तुला जर असं ते रियावर हे तुला तुला असं वाटतंय का रिया जावाई बापू सोबत बोलते किंवा जावाई बापू तुला फसवतात असं वाटतंय का? जावाई बापू चला माझ्यासोबत, हं? ते रियाला आहे ना आपण बाहेर कुठेतरी भेटू, जे काय असेल ते असं सूक्ष्म मोक्ष एकदाच काय असेल ते लावू आपण. हा हे बघ, रश्मी माझ्यावर विश्वास ठेवू, तू असं जावाई बापूला नको हे करू. हा अगं तू म्हणते त्या पोरीला भेटून नाही द्यायचं, भेटून नाही द्यायचं. हा अगं जशी जशी तुझी पोरगी आहे तशी जावाई बापूची पोरगी नाही का? हा ते पण ह्या पोरीचा बाप आहेत अगं. हा एवढं काय तू हे करायला लागली, लय डोक्यात घेतलंय राग घालून सनी, तू काय बोलावं आणि कसं समजू मला काय कळत नाही. हा हे बघ आई काय माहितीये का, ह्या पोरीला त्या सका मामा घेऊन गेला होता, ही जावाई बापूला माहित सुद्धा नाही ती सका मामा घेऊन गेलाय म्हणून. हा.
अगं त्यांच्याच घरात घुसून सुन त्यांचंच वाटोळं करायला लागला होता, तुला माहित आहे ना? हा मग कशी तुझ्या आई बापूला अशी हे करते बरं? प्रेम करते प्रेम करते म्हणते तू आणि असं त्यांना दुखवते होय? हा अगं एवढं तुला आहे ना भेटाय आलं, हे त्यांची आई गेली निघून. आई म्हणत होती सुरेश नको इथं थांबू, चल. तर गेलं का जावाई बापू? आलं का नाही बरं? आणि तुझ्या प्रेमाकाठी आलं का नाही सांग बरं? तुझ्यावर प्रेम करतायत, पुरीवर प्रेम करतायत म्हणून तुला भेटाय आलं का नाही? किती काय बाय काय बाय बोलते, घेतात का नाही ऐकून सनी सांग बरं? असं काय करते वेड्यासारखं बोलत राहते. हे बघ आई, हे मला भेटायला आलेत का नाही आलेत हे मला नाही माहित. माहिती का आई? हे बघ, हे फक्त एवढं कबूल झालं का नाही सांग? ते रियाचा फोन होता का नाही? मग ह्यांनी सांगायला पाहिजे होतं ना, ह्यांना माहित होतं ना की रियाने फोन केला होता म्हणून मला सांगायचं होतं. अगं रश्मी, रियाने फोन केला होता अ- असं काही सांगितलं नाही आई. ह्यांनी माझ्यापासून लपवलं ह्याचा अर्थ आहे ना त्या दोघांचं काहीतरी चाललेलं आहे. आणि मला असं वाटतं की तुम्हाला जे काय करायचं ते करा, मला माझ्या पुरीपासून वेगळं करू नका. जर माझ्या पुरीपासून मला वेगळं केलं ना तर मी कुणाचंच ऐकणार नाही. माझ्या पुरीला घेऊन मी लांब जाईल आई. आई मी खरं तुला सुद्धा सांगते बघ, आणि ह्यांना सुद्धा सांगते, ह्यांना जायला सांगितून. मला नाही बोलायचं ह्यांच्यासोबत, ह्यांच्यासोबत बोलायचंच नाहीये. ह्यांनी मला धोका देण्याचा प्रयत्न केलाय माहितीये का?
अ, हे बघ रश्मी, तुला असं वाटतंय ना की मी मी आणि रिया बोलतोय असंच वाटतंय ना तुला? माझा मोबाईल तुझ्याकडे ठेव. मी मी मोबाईलच वापरत नाही. माझं सिम तुझ्याकडे घे, मोबाईल घे तुझ्याकडे. हा हे बघ, मी तुला खरं सांगतोय आणि तुला जर खरंच असं म्हणजे तुला खरंच डाऊट येतोय ना की रिया आणि मी बोलतोय, तर अ, काय करतो, तुझी आई आणि मी जातो रियाला भेटतो आणि रियाला इकडे घेऊन येतो. हं? रियाला घेऊन येतो त्यांच्या घरी आहे ना. हो, कसं आहे माहिती आहे का, तिचं लग्न झालेलं आहे, तिचे सासरे सासू नवरा हे सगळे आहेत. तू जर असं तिला काय बो काय बाय काय बाय बोलायला लागले आणि तिच्या घरी जाऊन जर तमाशा केला, हा तिचीच काय चूक पण नाही तरी तिचा संसार मोडून मग तुझा तिचा संसार मोडल्याला तुला चालेल का सांग बरं? हा हे बघ, मला माहित आहे तू आहे ना चांगली माणुसकीची आहे आणि ही आहे, त्याच्यामुळे मी तुझ्या पाया पडतो. तुला जर सगळं तुझा डाऊट क्लिअर होईल, तुझा गैरसमज झालाय. रियाचा माझा काही संबंध नाही. रियाने मला फोन केला होता, मी तुला आत्ता सांगतो, रियाने मला फोन केला होता, पण का फोन केला होता, कशामुळे केला होता मला खरंच माहित नाही. आता मी हे बघा मामी, शांत मामी माफ करा, मी तुम्हाला त्या दिवशी म्हणलं की रियाने चुकून फोन केला होता, पण मी खरं सांगतोय बघा तुम्हाला की रियाला मी परत फोन लावला होता, पण मी तिला लय ओरडलो, म्हटलं कशामुळे फोन लावला होता काय, तर ती मला काहीतरी म्हणत होती महत्वाचं सांगायचं असं काहीतरी म्हणत होती. त्यामुळे हे बघा मी काय ते काही जास्त लक्ष दिलं नाही आणि रियाचाच फोन होता. आणि माझ्यातर्फे तर मी सांगतो रश्मी तुला, माझ्यातर्फे हे बघ त्या रि रियाविषयी माझ्या ना मनात काय सुद्धा जागा नाही. मी खरं सांगतोय का, मी एका लेकराचा बाप झालोय. मामी सांगा राव तुम्ही तुम्ही हा काय बोलती रश्मी, काय कसं सांगा हिला समजून सांगा बरं.
अरे वा, चांगलं जमतंय आई. बघितलं का तुझं जावाई? वाव, कसलं कसली ऍक्टिंग करायला जमते हो तुम्हाला. आ अगं रश्मी, मोबाईल ठेवून घे तुझ्याकड, तुझ्याकडे सिम ठेवून घे. आ अहो बोलायचं असल्यानंतर मी तुमचा मोबाईल जर ठेवला आणि तुम्ही तुम्हाला जर मी म्हणलं का नाही चोवीस तास माझ्यापाशी बसा, तरी ना धोका देणारा माणूस धोका देतोच. आणि हे तुम्ही त्यातलंच आहे माहितीये का? हा तुम्ही किती खोटं बोलता. तुम्ही आत्ताच्या आता बोललात का नाही खोटं झालं ना? म्हणजे मी तुम्हाला एवढा हंगामा केला, एवढा तमाशा केला, एवढा मी त्रास स्वतःला करून घेतला, तेव्हा तुम्ही कुठेतरी असं म्हणताय की अगं नाही नाही रश्मी, रियाने फोन केला होता, तिला महत्वाचं बोलायचं होतं. हा ह्याच्या आधी का नाही सांगितलं मला तुम्ही? बोला ना, का नाही सांगितलं? कारण तुमचा हेतू ना वेगळाच होता, तुमच्या डोक्यामध्ये ना रिया होती.
मला सगळं माहित आहे. हे बघ आई, त्यांना इथून जायला सांग. मला काय कोणाचं घेणं देणं नाही. माझी पिल्लू मला भेटली, बाद झालं. मला कुणाची गरज नाही. जावा तुम्ही, तुम्ही जावा इथून. मला आहे ना खरं सांगते मी, माझ्यासाठी आहे ना खरं तुम्ही जावा बरं इथं. मी उगा काहीतरी तुम्हाला अभद्र बोलल आणि तुमचा अपमान होईल, त्याच्यामुळे तुम्ही इथून जावा. रश्मी, जावा बाबा ऍक्टिंग वगैरे काय करत नाहीत. हा हो, काय त्यांच्यावर आरोप लावते? आई, मी सांगितलं ना, मला कोणी समजू नका. माझी पोरगी मला भेटली, बाद झालं. हा हे बघ आई, तू मला त्यांच्याविषयी काय सुद्धा चांगलं मला ना ऐकायचंच नाहीये काही, कळलं का? तुला विश्वास असेल ना तर तू विश्वास ठेव. मला विश्वास ठेवण्यासारखं मी आता ना खरं सांगते बघ आई, खोटं साबित झालं का नाही, जे काही खोटं बोलले होते का नाही ती आलं ना समोर, ह्यातमध्येच मिळालं मला सगळं. तुम्ही तुम्ही जावा बरं इथून, इथून जा आई. हे बघ, मला मला ना ह्यांच्यासोबत नाही बोलायचं बघ. बरं बाई, नको बोलू. हा काय तू एक राग डोक्यात, रश्मी लईच अगं रागाला गेली. पहिली अशी नव्हती तू, अशी का झाली कोण बाई? जावाय बापू, जावाय बापू, तुम्ही बाहेर थांबा जरा. हं? जे काही आता रश्मी म्हणते का नाही तर याविषयी आपण एकदाच आहे ना त्याचा सोक्ष मोक्ष ना लावून घेऊ. हा काय माहिती का, लय मला पण डोक्याला वैताग आलाय बघा. पोरगी किती त्रास करून घेते, तुमचा उगा संसार मोडायचं काम आहे. नक्की काय खरं खोटं आपण त्या रियाला ना भेटू समोरासमोर. हं? जावाय बापू थांबा तुम्ही बाहेर जरा. हं? थांबा बाहेर, आलीच मी.
अ, ठीक आहे मामी, रश्मी तुझ्या मनासारखं होऊ दे. जातो मी आणि मामी जातो रियाला भेटायला आणि जे काय आहे ते ना ते काय सगळं तुझ्या समोर आहे ना, तिला घेऊन येतो इकडं. आणि मग तर तू काय बोलायचं तिला, प्रश्न काय विचारायचे ते विचार. हा कुठल्या देवाची शपथ घ्यायला सांग, काय सांग, मी सगळं करतो बघ. मी ना आपल्या पिल्लूसाठी आणि तुझ्यासाठी काय पण करायला ब- मामी खरं सांगतोय मी, खरं मी ना वागलो असेल हो आधी काय चुकीचं वागलो असेल, पण रश्मी अशी का वागायला लागली मला हेच कळत नाहीये. अशी नव्हती रश्मी.
हो, अशी नव्हतीच मी, अशी नव्हतीच मी. कारण काय माहितीये का, आता मी आहे ना माझ्या मनासारखं वागायला लागले ना, कुणाचं सहन करून घेत नाही, म्हणून आहे ना तुम्हाला रश्मी चांगली वाटत नाही. आणि तुमचं आहे ना तुमच्या आईचं बोलणं, तुमच्या आहे ना बहिणीचं बोलणं, तुमच्या सगळ्यांचं बोलणं ऐकून घेतलं का नाही मी गरीबासारखं सगळं सहन केलं ना, मग रश्मीलाही तुम्हाला गोड वाटायचे आहे का नाही? हा आणि काय हो, हा तुमची तुमची आई किती काय काय बोलून गेली बघितलं ना, काय गरज होती एवढी बोलायची? माझ्या बाबांनी हाणलं तुमच्या त्या सका मामाला, मग काय चुकीचं केलं का? हा चुकीचं केलं का सांगा ना. हा जे काय केलं ते बरोबर केलं. आणि तुमची आई किती एवढं मी करते हे बघा, मी अजून सांगते, तुमच्या आईने पण आता काय बोलायची काय गरज नाही, आतापर्यंत सहन केलं, आता नसती करत सहन. हा काय पण होऊ दे, मग भले माझा संसार मोडू दे, काय काय पण होऊ दे.
अ, मामी हाय मी बाहेर.
हो हो जावाय बापू थांबा बाहेर, आलेच मी.
रश्मी येतो, काळजी घे.
तुम्ही नका सांगू, समजलं? जा इथून. रश्मी तुला चाते करायला लागली आता. जावाय बापू एवढं भेटायला आलं होतं आणि त्यांना असं बोलते. हा ह्याच्या जागी मी बोलली असते तर कशी म्हणली असती, नाही नाही माझ्या नवऱ्याचा अपमान केला, हे केला. हा अगं त्या माणसाची काहीच चुकी नाही, एवढं काय तू हे करायला लागली? हा असं नको करू जाऊ, नाही तर खरंच असं झालं तर. हा लांडगा आला रे आला म्हणायचं आणि उगाच असं झा- हे बघ तू ऐकत जा, संशय लय वाईट आहे अगं बाई. हा संशयाने ना किती अक्षरशः भारी भारी संसार तुटलेला आहे तर. हा जरा थोडासा विश्वास ठेवायचा. अगं पहिलं जावाय बापू ना गे झालं होतं त्या रियाच्या नादी लागलं होतं, पण तसं काय हेतू नसेल अगं. हा मी तुला सांगते ते जावाय बापाचा अपमानच करते तू, ऐक की जरा थोडस.
हो आई, मी आतीच करायला लागली आहे, खरंच सांगते मी. काय वाटलं गं आई तुला? मी मी तुझ्या जावायला एवढं बोलले, मला त्रास नाही झाला का? ते मला माहित आहे किती बारीक चेहरा करून मला बघत होते माझ्याकडे. खरं सांगते आई, मला पण आहे ना हे बोलताना मला लय वाईट वाटत होतं, पण मी का बोलले माहितीये का? त्यांना असं बोलल्याशिवाय तरी आहे ना ती लाईनाला येणार नाही येते. मी जर काय बोलले नाही ना तर ते म्हणतील नाही नाही मला येतोय कुठल्या पण पोरींचा फोन, कुठल्या बाईला मी बोललो तरी रश्मी तेवढ्या पुरतं हे करते. हा मग म- म्हणून मी हे सगळं हे केलंय, त्यांचा अपमान केला सगळं माहितीये का? अरे आई तू सांग बरं, रियाच्या जर ते परत नादी लागले तर काय होईल माझं सांग ना ग. मी माझ्या पोरीला घेऊन कुठं जाणार सांग ना या. आजचं उद्या बंटीचं लग्न झाल्यानंतर आहे ना ती त्याचा त्याचा संसार. हा तुम्ही दोघं तरी आम्हाला मला किती दिवस साथ देणार आहे? मी एकटी पोरीला घेऊन काय करू सांग बरं. म्हणून मी ना माझा संसार वाचवण्यासाठीच आहे ना मी त्यांना धाकात ठेवते बघ आई, धाकात ठेवते मी, त्यांचा अपमान करते. मला पण आहे ना लय वाईट वाटतं त्यांना बोलताना, पण मी मजबूर मला बोलते. आणि तसं पण थोडासा राग पण आलेला मला, कारण ती रियाचा नंबर होता आणि रियाचाच फोन होता तो. हे रश्मी, कसं असतं माहितीये का, तू म्हणते की रियाच्या नादी लागलं तर तुझं कसं होईल, तुझ्या संसाराचं काय होईल, तू कुठं जाशील पुरीला घेऊन? हा मुळात तर हे बघ, हा मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत हे ना तुला कुठं जायची काही गरज नाही. पण अगं मी काय म्हणते माहितीये का, आई बापाचं तर घर किती दिवस असतं. हा शेवटी कसं आहे, नवऱ्याचं घर तिचं आहे ना पुरीचं घर असतं, तिथंच पुरगी सुखी असते. आणि तू काय म्हणते की ती रियाच्या नादी, अगं रियाचं लग्न झालंय. अगं बाय सोनिया तुला कसं सांगू बाबुले मी, हा अगं ते रियाचं लग्न झालंय, ती गरोदर आहे, तिचं तिच्या संसारामध्ये ती हा खुश आहे, कशाला सुरेशच्या मागं लागल ती? हा जावाई बापाच्या मागं नसते लागत, तू ऐक जरा. आणि जावाई बापू आपलं चांगलं आहे, तो काहीतरी महत्वाचा असेल ते तुला नसेल सांगायचं किंवा तुला टेन्शन नसेल द्यायचं, असं पण काहीतरी असू शकतं ना. दोन्ही बाजूने विचार कर की. हा नाही रियाने फोन केला म्हणून सनी बाबा ते रियाचं आणि जावाई बापाचं काहीतरी लपडच असेल किंवा त्यांच्या दोघांचा काय संबंध असेल असं तुला वाटतंय का? हा अगं असं काय नसेल, माणूस का नाही कसं असतं माहितीये का, तिचं लग्न झालंय आता, ती गरोदर आहे तिच्या तिच्या संसारात मध्ये, आणि तिचा नवरा आदित्य म्हणणारा, हा काय तिचा काय वाईट नवरा आहे की इथं ह्यांच्या मागं लागल म्हणून? हा असं काय होणार नाहीये. दुसरी बाजू पण बघायची असेल, दुसरं काय महत्वाचं सांगायचं असेल काय असेल. हा आणि तुला तुला का नाही सांगितलं, कारण तुला टेन्शन नको हे करून म्हणून ती ती नसेल गोष्ट सांगितली, असा विचार करून बघ की जरा. हा हा अ, म्हणजे आई असं पण असू शकेल का ग? मग मी ह्यांना लईच बोलले का ग? पण बोलणं पण गरजेचं होतं माहितीये का. मग ते मला ना भीती वाटत होती की माझ्यापासून दूर नाही जावं म्हणून सनी. आणि माहितीये का आम्ही किती किती माझ्या प्रेम करत होते ते, आणि मला कुठंतरी असं वाटतं की माझ्यापासून दूर चाललेत, म्हणून मी बोलली बघ आई. आई तू एक काम कर ना, तू तू ह्यांना घेऊन जा रिया रियासोबत जा, म्हणजे रियाच्या घरी जा, आणि तू तुला काय विचारायचं ते विचार. आणि रियाला ना इकडं मला मला फक्त तिला ना थोडंसंच विचारायचं, मला एका तासासाठी इकडे तिला घेऊन ये. हा अ, तू काय सांगायचं ते सांग त्यांच्या घरच्यांना, पण मला ना रियाला म्हणजे तिला विचारायचं नक्की नक्की माझ्या नवऱ्याला का फोन केला होता तो, ते मला ना तिच्या चेहऱ्यावर बघू दे, मला लगेच कळतं कोण कसं वागतं ते. प्लीज आहे तिला इकडे घेऊन येतो प्लीज.
बरं ठीक आहे, नको टेन्शन घेऊ हं? तू काय कर, हे बघ, ते घरातलं थोडंसं काम इकडं तिकडे आहे ना, ते तसंच पडू दे, पण पोरीकडे नीट लक्ष दे. बघितलं ना काय झालं ती? हा, उगं त्या नेलं होतं त्या सका मामाने, उगं खरंच काय दुसरं काय दुसऱ्या नेलं असतं तर काय केलं असतं? हा सांग बरं. त्याच्यामुळे हे बघ, तू काय कर, तुझ्या तब्येत तब्येतीकडे लक्ष दे, पोरीकडे लक्ष दे हं? तिला रडवू नको, तिला सोडून कुठे जाऊ नको. हा, आणि जास्त आत्ती विचार करू नको. जावाय बापू आणि मी त्या रियाच्या घरी जातो. हा, टेन्शन घेऊ नको तू, ऐक जरा. हं? आलोच मी. हा ठीक आहे आई.
अहो नाही नाही मामा, रश्मी मला काही जरी बोलली तरी मला काय वाईट नाही वाटलं, घेतो म्हणजे समजू शकतो मी, कारण ती जरा टेन्शनमध्ये आणि साहजिकही त्या पोरीचा फोन आलता. पण मामा मी शपथ घेऊन सांगतो असं काहीच नाही बघा. रश्मीला कसं सांगू समजून मला हेच काय कळा नाही. डोक्यात एकच खूळ आहे तिच्या आणि तेच खूळ कधी घालवायची आणि काय मला हेच कळा नाही. जावाय बापू, पोरगी आमची जरा टेन्शनमध्ये, नाजूक तिची परिस्थिती. हा बघितलं ना तिची तब्येत कशी झाली, लहान पोरगी आणि आता ती कसं वाटतंय तिला. आता हे बघा, तुमची आई पण जरा थोडं काय बाय काय बाय बोलते, परत तुमची बहीण म्हणणारी काय बाय काय बाय बोलते. आम्ही कधी नवरा बायको श- शांती म्हणणारी किंवा मी कधी आलो का सांगा बरं, माझ्या पुरीला तुमची बहीण अशी का म्हणते, तुमची आई का अशी म्हणते? हा म्हणलं तिला आम्ही सांगतो रश्मीला घ्यायचं समजून, आपणच घ्यायचं समजून, काय उगाच बोलायचं नाही काय नाही, गप आपलं ऐकायचं आम्ही सांगत असतो. आता तिला कसं आहे जरा थोडंसं ती पोरगी हरवली आणि तुमचं असं त्या कुठल्या पोरीचा फोन आला त्यामुळे जरा तुम्हाला काय बाय काय बाय बोलले असेल, त्यामुळं घ्या जरा थोडं समजून सनी. हा संसार मांडल्यानंतर भांडायला भांडायला लागणारच की हो. हा पण मला खात्री जावाय बापू, माझ्या पुरीवर तुम्ही लय प्रेम करताय ना, असं काय वांगळ काम करणार नाही. नाही नाही बरोबर आहे. काय माहिती का मामा, ती रश्मी जरा थोडं र- हाय जरा रागीट स्वभाव आहे तिचा, पण नाही तशी समजूतदार, जेवढी रागीट आहे तेवढा राग पण तिचा पटापटा जातोय. आणि ती कसं आहे जीव टाकते ती सगळ्यांवर. अहो एवढी म्हणजे आई किंवा शालिनीता एवढी बोललं तरी तिचा जीव आहे सगळ्यांवर, जीव आहे ती. आणि त्याच्यामुळे ती कसं आहे आता पिल्लू थोडीशी ती दिसली नाही ना दोन तीन तास, मग तिला जरा थोडं वेगळं टेन्शन आलं. त्याच्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी घेतोय समजून सनी. तिने मला किती काय बोललं तरी तुम्ही नका चिंता करू की मी तिला काय बोलल हाणन मारण हे तर कधी काय नसतंच बघा अजिबात. मी तिला विचारा तुम्ही, हा तिचा राग बी गेला का नाही विचारा तिचं मी किती लाड करतो म्हणून. जावाय बापू, हा अहो तुम्हाला आता जावाय बापू आम्ही पुरी कशामुळे दिली मग? हा अहो तुमचा स्वभाव आवडला आम्हाला, म्हणलं आमच्या पुरीला तुम्ही काय चुकलं तर तुम्ही समजून घ्यासाल. हा आणि तुम्ही किती प्रेम करता माहित आहे की आम्हाला, सांगायची काय गरज नाही हो.
अं, बरं जावाय बापू, येऊ आपण तिकडून जाऊ. हं? अं, काय करू, मी सांगितलं रश्मीला समजून सांगितलंय, कसं आहे ते रागामध्ये बोलते जरा, हाय जवळ टेन्शनमध्ये हं? तर अं, काय करू आपण येऊ तिकडे जाऊन सनी. आता तुमच्या इथं रागामध्येच गेल्यात. आता मी म्हणलं तर या बसा तर बघितलं कशा गेल्या. हा आता परत तिथं गेल्यानंतर म्हणतील की मला भांडणं करूनच लावलं. आता जावाय बापू तुमच्या समोर जे काय ती घटना झाली का नाही, आता आम्ही म्हणलो का तिला आमच्या घरातनं जावा, त्याच रागा रागा गेल्या आणि तुम्हाला म्हणत होत्या चला म्हणून सनी. आता थोडं कोणीतरी समजून तारपणाने घ्यायचं असतं, हे करायचं असतं. आणि इनबाई गेला कुशाल रागा रागच.
अं, नाही नाही मामी, जाऊ दे, मी सांगतो आईला समजून. काय नाही, आईचं असंच असते, तुम्ही नका तेवढं लक्ष देऊ एवढं. हा, आईचा स्वभाव तसा आहे. अं, बरं ठीक आहे मामी, येऊ जाऊन सनी. मग वाटलं ती फोन बिन करा त्या रियाला, आम्ही निघालोय म्हणावं, तू ये बाहेर. हा, कारण कसं आहे आपल्याला समोर म्हणजे ते घरचे अजून विचारते ना तिला की अचानक कसं काय तुम्ही आलं तिकडं, काय विचारायचं माझ्या सोनाला, ही उगं तिची सासू बिसू उगं उगं त्यांच्या संसाराला धक्का लागाय नको म्हणून सनी फोन करा वाटलं आधी.
बरं बरं ठीक आहे, फोन करते मी, थांबा जरा. काय म्हणते ते बघते आणि तिला म्हणते ये बाहेर म्हणते. हा, तुझ्या घराच्या समोर आसपास आम्ही येतो म्हणते आणि ये म्हणते बाहेर, विचारू तिला काय आहे आणि काय नाही मग, हं? हा हॅलो, हा रिया, मी अं, शांता काकू बोलते. कुठे आहे तू? अं, घरीच आहे काकू, बोला ना. आहे का घरी? तर अं, काय आहे, आम्ही तुझ्या घराच्या तिकडे थोडंसं अं, थोडंसं लांब जरा तिथे येतोय मी आणि माझा जावाय बाप. हं? हाय जरा महत्वाचं बोलायचंय. तू कशामुळे फोन केला काय आणि तुम्हाला म्हणले ना काय ते महत्वाचं सांगायचं आहे म्हणून सनी. हा, तर काय सांगायचंय काय म्हणून फोनवर काय बोलाय नको म्हणलं. आणि तुझ्या घरी कशामुळे येत नाही, उद्या तुझे सासू नवरा तुझी नणंद ही त्यांनी काय विचारलं तर काय सांगायचं मग? हा, त्याच्यामुळे काय कर, अं, मी आणि जावाय बापू येतोय तिथं. हं? अं, हो का, म्हणजे अं, सुरेश पण येतोय का? अं, हो हो ठीक आहे काकू, आता सध्या घरी कोणी नाही आहे, म्हणजे आई आहेत पण अं, ते जेवण करतात आहे. अं, ठीक आहे, तुम्ही या, अं, इथं आल्यानंतर मला फोन करा, अं, मी येते लगेच बाहेर. अं, बरं बरं ठीक आहे, येतो आम्ही दहा पंधरा मिनिटात तिथं. अं, ये मग. हं? हो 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 काकू, हो ठेवा मग, ठेवा हो. अं, जावाय बापू, चला निघू मग. हं? सांगितलं केला रे याला फोन, बघू काय आहे ते मग, म्हणते महत्वाचं काय सांगायचंय, चला मग.
हा अं, हो हो चला चला. आईला रिया काय सांगते महत्वाचं? संजनाचं आणि माझं असं असं आहे म्हणून सांगते का काय? आईला का ते संजनाचं आणि माझं तर काय नाही आहे, तिचा जीव वाचवतोय. पण शांता मामीला पटेल का हे सांगितलं तर? बघ तू आधी रिया काय सांगते हे बघू आपण. जर रिया जर सांगायला लागली तर शांता मामीला काय आहे ते खरं सांगतो मी, माझा काही संबंध नाही, तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न म्हणून मी खोटं बोललो असं सांगतो. बघू तिथं गेलो काय असेल ते.
चला मग, अजून वा वापस यायचंय अजून. हां बंटीजी बाबा, येतो आम्ही जाऊन, आणि रश्मीकडे ही जरा लक्ष राहू दे मग. हां, आता हाय जरा टेन्शनमध्ये, तिला सांगितलं मी दोन गोष्टी समजून सांगितल्या, म्हणलं लय विचार ही करू नको, पण अं, तुम्ही काय रानात नका जाऊ, येस तर अं, राहू दे ते, लक्ष लक्ष दे तिच्यावर जरा.
बरं बरं ठीक आहे, जावा तुम्ही व्यवस्थित जावा आणि व्यवस्थित या. हा.
हां हां येतो, जावा बापू आणि चला मग. बापरे, आता शांता काकूचा फोन आला आणि शांता काकू म्हणतात की मी भेटायला येते. असं वाटलं की शांता काकू एकट्याच येतील, पण आता सुरेशला कशाला घेऊन येते ते? सुरेश समोर काय सांगू मी? आता सुरेशला एकट्याला भेटून सनी मी म्हणलं असतं की खरं सांगतो आहे ना, खरं ते संजनाचा लेकराचा बाप आहे का ते खरं खरं सांग, तुझा संसार उद्ध्वस्त करू नको, संजनाला खालच्या थराला जाऊन जाऊन सनी काही करल असं त्याला सांगायचं होतं. मग आता सुरेश समोर शांता काकूला पण सांगू का? शांता काकू समजून घेतील असं वाटतंय.
पण सुरेश जर शांता काकूला म्हणला की नाही मी संजनाचा मुलाचा बापच आहे, तर शांता काकूला किती मोठा धक्का बसेल आणि इथंच भांडणं होतील. काय करू काहीच कळा नाही, सांगू का नको हेच कळा नाही. काय पण असू दे, सुरेश जरी आला ना तरी शांता काकूला म्हणते इकडे जरा साईडला मला तुम्हाला बोलायचं आहे. मग सुरेशला काय पण वाटू दे. मग मी बरोबर आहे ना शांता काकूला सगळं व्यवस्थित सांगते की तुमचा जावाई हो का असं असं म्हणतोय, मात्र जाऊ दे सुरेश समोर सांगते ना काय खरं काय खोटं बरोबर सांगेल. शांता काकू समोर आहे ना बरोबर सांगेल काय आहे आणि काय नाही. जाऊ दे होऊ दे काय पण. मग काय गं रिया, हा इथं मस्तपैकी आहे ना इथं असं म, उभा राहिले भाषण देण्यासारखं. हा घरातली कामं कोण करायचं का गरोदर आहे म्हणून कामच नाही करायची? मी पण आहे ना जन्म देणार आहे माझ्या बाळाला, जसं तू देणार आहे तसं, कळलं का? मी करते ना घरातली कामं. हा चल लवकर, मला आहे ना कॉफी करून दे, भूक लागली मला. हो का? मग मी पण प्रेग्नेंट आहे आणि तू पण प्रेग्नेंट आहे ना, तर मग आहे ना तू तुझी तू करून घे, कळलं का? हा मला नाही मागायचं कॉफी करून then काय then, तसं मी सगळा स्वयंपाक बनवलेला आहे, मग वरण भात हे सगळं केलेलं आहे, हाताने घ्यायचं आणि खायचं, भूक लागली असेल तर. मला ऑर्डर नाही द्यायची, समजलं? काय गे कोण शिकवतं ग तुला? हा तुझे आई बाप शिकवतात काय की नंदाला असं बोलायचं म्हणून सनी? हा अगं काय वळण बिळण आहे का नाही तुला? मोठी नंदनी सांगितले काहीतरी द्यायला तर तिला करून द्यावं म्हणून सनी. हा ए संजना, माझ्या आई वडिलांचं आहे ना तिथपर्यंत जायचं नाही तू. काय काय असतं माहितीये का, माझ्या आई वडिलांनी एवढी मात्र नक्की गोष्ट शिकवली की काय माहितीये का, लग्नाच्या आधी प्रेग्नेंट नाही व्हायचं वगैरे, कळलं का? आणि हा ठीक आहे, झाली तर झाली, ती चूक झाली मान्य करते, पण एखाद्याचा संसार उद्ध्वस्त नाही करायचा. ती माझी मैत्रीण आहे ना रश्मी म्हणणारी, तू तिचा संसार उद्ध्वस्त करते लक्षात ठेव. मला चांगलंच माहित आहे की ते सुरेशचं चूक नाही काय, तू त्याला का अडकवते मला माहित नाहीये. आणि मला असं वाटायला लागलंय ते सकामामाच्या आहे ना, सकामामाच्या नादी नको लागू. शेवटी तुझ्या आधी ते दादाला सगळं सांग, मला सांग, मी तुला किती वेळा सांगते आपण ह्यातमधून प्रॉब्लेम आहे ना, तू किती जरी अडचणीत असेल तर ह्यातमधून आपण बाहेर पडू, पण तुला आहे ना आमच्यावर विश्वासच नाही. हा अगं माझ्यावर काय विश्वास राहणार, तुला स्वतःच्या भावावर विश्वास नाही. तुझा भाऊ एवढा किती गळा फाडू फाडू ओरडू ओरडू सांगतोय की बाबा खरंच सुरेश हाय का ह्या पोराचा बाप, हाय का ह्या बाळाचा बाप, पण नाही नाही हाय हायच म्हणते. पण मला का असं वाटतंय काय माहित की सुरेश आहे ना त्या बाळाचा बाप नाही येच आहे, लक्षात ठेव. आणि मी ही सोक्ष मोक्ष लावूनच राहणार, लक्षात ठेव. खरं काय खोटं काय ते कळलंच लवकर. अच्छा म्हणजे तुला म्हणायचंय की सुरेश आहे ना ह्या बाळाचा बाप नाहीये? हा मग कोण आहे? तुला माहित आहे का मला माहित आहे? माझ्या पोटात वाटतंय ना ते मलाच माहित असणार ना की त्याचा बाप कोण आहे ते. स्वतःला लई शहाणी समजते काय? सांगितलं ना माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करू नको म्हणून सरी. हा तू प्रेग्नेंट आहे ना, तुझी काळजी घे आणि तुझ्या लेकराची काळजी घे, माझ्यामध्ये यायचं नाही हं? लक्षात ठेव. संजना म्हणतात मला, माझा जर नात केला ना तर लय महागात पडेल तुला. काय काय ग संजना, तुला धमकी दिल्याशिवाय दुसरं काय सुचत नाही का ग? हा धमकी देते का मला तू? हा माझे एवढं वाईट नाही काय होईल आणि हे. अगं ते आहे ना आता वेळ आल्यावर कळल हा कोण खोटं कोण खरं बोलतंय ती. आणि तू धमकी देते का नाही? ही माझ्यासारखं कोणी नाही, लय महागात पडल. बघू ना आता कोणाला महागात पडतंय आणि कोणाला नाही येते. हा शानी असेल तर आहे ना, हे बघ मी तुला अजून सांगते, तू काय माझी दुश्मन नाही काय, माझ्या नवऱ्याची तू बहीण आहे, माझी ननद आहे, त्याच्यामुळे मी हे बघ आपण आहे ना चांगले ना एका वयाचं आहे, चांगलं मिळून सनी राहू. हा कोणाच्या नादी लागू नको संजना, स्वतःचं आयुष्य बरबाद करू नको. चांगलं तुला चांगलं सांगते अगं मी.
ओ, तू मला चांगलं सांगते? अरे माय फुट, तो चांगलं सांगणारी. हा, मी ज्या पोरावर प्रेम करत होती विकी नावाच्या, हा, आणि त्या पोरासोबत तू लफडं केलं आणि तुझं लफडं होतं तर तू मला सांगितलं सुद्धा नाही. हा, तुझ्या नवऱ्याला तू फसवलं नाही. तू काय गी- धुतल्या तांदळासारखी नाहीये, मला शिकवायला लागली लगेच. हा, तुझं पण लफडं होतंच ना त्या विक्की सोबत? हा, काय माहित अजून कोणाकोणासोबत होतं काय. एवढं तर आमचं पहिलं समोर समोर आलं, बाकीचे काय माहित. लागली शिकवायला आणि संस्कारची भाषा करते. हे बघ संजना, मी खरंच तुला चांगलं सांगते. तो आहे ना एवढं जे माझ्यासमोर असं बोलते का नाही, हे तुझा ॲटिट्यूड आहे का नाही, हे खरंच काही कामाचं नाहीये. हा, ज्या ठिकाणी ॲटिट्यूड दाखवायचा असतो ना त्या ठिकाणी दाखवायचा असतो, कुठेही दाखवायचा नसतो. हा, माझ्या काय दुसरी कोणी असते ना तर लय काय बाय काय बाय बोलली असते, पण मी तुला चांगलं सांगते, तुझं आयुष्य बरबाद नाही व्हावं म्हणून चांगलं सांगते, पण तुला अजिबातच माझं ऐकूनच नाही घ्यायचं. जाऊ दे, तू मला आहे ना तुझ्यासोबत बोलायचंच नाहीये. ए जा जा, मलाच नाही तुझ्यासोबत बोलायचं. मला म्हणते की मला नाही बोलायचं. अरे मला तुझ्यासोबत बोलायचं नाही, जा हल. हे रियाचं नक्कीच काहीतरी चाललंय. मला ना हिला फॉलो करावं लागेल. नक्कीच हिचा पाठलाग करून नक्की काय करते काय नाही मला बघावं लागेल. सुरेश जर ह्या बाळाचा बाप नाही हे जर कळालं का ना रियाला, तर आई बाबांना काय उत्तर देऊ? आणि आई मला लगेच म्हणेन, हा कुठं शेण खाल्लं, कुठं तोंड काय केलं, आई तर हाय माझ्या हात धुवूनच मागं लागली आहे. आई का दुश्मन आहे काय माहीत, सगळी घरातली टॉर्चर करणार. आणि ज्याने काय अक्षरशः माझ्या आयुष्याचं वाटोळं केलंय तो तर कुठं मेला बिला का काय काय माहीत. एवढं प्रेमाचं नाटक केलं, मला लग्न करतो करतो आणि मला फसून गेलाय मुर्दा. आ पण हे रियाचं काय चाललंय नक्की? हे काय म्हणते की शोधून काढते? मला हिचा पाटलाच करावं लागेल.